प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. विमानतळ रोजगार मार्गदर्शन शिबिराला युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विमानतळ रोजगार मार्गदर्शन शिबिराचे पहिले शिबिर सातशेपेक्षा जास्त तरुणांच्या उपस्थितीत यशस्वीरित्या पनवेलमधील विके हायस्कूल येथे पार पडले. भविष्यात आपल्या पनवेलमध्ये सुरू होणाऱ्या स्वर्गीय दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळात आपल्या विभागातील जास्तीत जास्त तरुण नोकरीसाठी तांत्रिकदृष्ट्या सक्षम होतील या दृष्टीने उचललेले हे पहिले पाऊल आहे. यापुढील भविष्यात अशा प्रकारे विविध शिबिर शेतकरी कामगार पक्ष आणि जेम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून राबवण्याचा मानस आहे, असे प्रतिपादन आज जेम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेचे अध्यक्ष प्रीतम म्हात्रे यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार बाळाराम पाटील, काशीनाथ पाटील, गोपाळ भगत, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे, सारिका भगत, देवा पाटील, श्री विश्वकर्मा उपस्थित होते.
नक्कीच तुम्ही बघताय की आता जसं दिबा पाटील साहेबांचं विमानतळाला नाव पडावं यासाठी सगळेजण एकत्र येऊन प्रयत्न करतायत, त्याच पद्धतीनं नोकरीसाठी देखील जसं मगाशी आमदार साहेबांनी सांगितलं की तिथे मिळणारे बिझनेस, मग काही शॉप्स असतील, हे देखील तिथे भूमिपुत्रांचा तिथे हक्क असावा, त्या पद्धतीची मागणी आपण सिडकोचे एम डी आणि मंत्री महोदयांकडे केलेली आहे. आणि नुसती मागणी नाही तर आम्ही एकदा मागणी करतो तर ते पाठपुरावा त्याचा करून आम्ही ते यशस्वीरित्या काम करत असतो. त्यामुळेच हे मी तुम्हाला सांगतो.